करण नाहीये ह्यावेळी नॉमिनेटेड.
करण असं काय करतोय की वाचतोय की मला त्याचं पण गेम दिसत नाही.
मला पण नाही कळत. मी काल इनफॅक्ट रोशननी केलं नसतं ना, तर मी करणचं नाव घेणार होतो.
काय होतं कधी कधी ना, त्याच्या हातात असतं असं काहीतरी आणि त्याला आपण विचारलं ना की अरे हे का नाही करत आहेस तू, हा माझा गेम आहे, हे मी आत्ता नाही करणार, अजून पुढच्या आठवड्यात, त्याच्या पुढच्या आठवड्यात.
हा, तर ते ना ते आपल्या आपल्या मनात भ्रम टाकतोय की मी करतोय करतोय, मी सॉलिड गेम खेळतोय <laughs> आणि 8-10 हफ्ते झाले मग आपल्याला कळणार रे चांगले चांगले गेले रे, <laughs>
काहीच गेम.
हा,
हे काय केलं आपण, ते नकोय. म्हणून मी सांगतोय की ते तोडावं लागेल कुठे.
त्याचं कसं आहे, एक तर तो खूप इनोसंट आहे, त्याला असं वाटतं की आपण ना काहीतरी वेगळं करूयात, काहीतरी वेगळं करूयात, का तर नाही का आपली एक वेगळी साईड, पण ते वेगळ्या वेगळ्यामध्ये तो चुकतो. जर तसं बघायला गेलं ना, आत्ताच्या घडीला विनर मटेरियल येतो. मराठी बिग बॉस तर तेच असतं, कनेक्शन एकदम मायाळू, छान आणि इनोसंट किंवा हे लोक.
ते कनेक्शन ज्यांचं असतं ना त्यांनाच ते कळतं. प्युअर.
मराठी कला विश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ला नक्कीच सबस्क्राईब करा.